शुभ प्रभात मंडळी, आज आपण आहोत दापोलीला. पाठीमागे तुम्ही बघताय ना, welcome to Aparant row houses याबद्दल पूर्ण माहिती घेण्यासाठी आलो आहोत दापोलीमध्ये. ते पण चक्क पंचेचाळीस रो हाऊसेस आहेत आणि ती टाउनशिप आहे. ज्यांना आपल्या कोकणामध्ये घर घ्यायचं आहे ना, तर स्वर्गामध्ये घर घ्यायचं आहे आणि ते स्वर्ग एकदम मस्त करायचं असेल ना, तर नक्कीच तुम्ही दापोलीमध्ये या. आणि इथे पंचेचाळीस रो हाऊस आहेत ना, त्यामध्ये तुमचं विश्व निर्माण करू शकता, म्हणजे स्वतःचा हक्काचं स्वर्गामधलं घर ते निर्माण करू शकतो. आणि इथून दापोली आहे ना, म्हणजे दापोली डेपो दोन किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर पाठीमागे तुम्ही हा रस्ता बघताय ना, हा रस्ता सरळ जातो या साईडला, या साईडला जातो लाडघर बीचला जातो आणि सात किलोमीटर अंतरावर आहे. आणि या साईडला दापोली आहे, दापोली दोन किलोमीटर अंतरावर आहे. आणि आपण जे बघणार आहोत ना रो हाऊसेस, तर त्याबद्दल तुम्हाला दाखवतो. इथे प्रीमियम रो हाऊसेस आहेत, प्रायव्हेट मिनी गार्डन आहे, स्विमिंग पूल आहे आणि कॉफी शॉप आहे. सांगायचं म्हटलं तर हे जे रो हाऊसेस आहेत ना, हे पंचेचाळीस लाखापासून सुरुवात आहे. हे आहे हॉटेल साधना एक्झिक्युटिव्ह आहे आणि ते पण चक्क थ्री स्टार हॉटेल आहे. या हॉटेलबद्दल पण माहिती आपण आहे ना एकदम शेवटी सांगणार आहोत की या हॉटेलचं काय उपयोग आहे. चला मग मंडळी, आता आतमध्ये जाऊया आणि पूर्ण टाउनशिपबद्दल आहे ना माहिती घेऊया. ग्रँड एंट्रन्स बघा ना किती मोठं आहे, ह्याच्यावरून तुम्ही समजून जावा की आतमध्ये टाउनशिप किती मोठी आहे. आणि दोन्ही बाजूला आहे ना पाणी जाण्यासाठी, बघा पाणी जाण्यासाठी आहे ना दिलेलं आहे, जेणेकरून हा रस्ता खराब होऊ नये म्हणून. आणि खरोखर एकदम वेल मेंटेन करून ठेवलेला आहे. पहिला हा रो हाऊस आहे आणि हा दुसरा आहे. ह्याचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, एकदम मस्त वाटतं हे.
आणि एकदम प्रशस्त हे Row House आहे. याच्यामध्ये तुम्ही गाडी पण पार्क करू शकता. तर आपण आहे ना नंतर आहे ना पूर्ण माहिती घेणार आहोत, बंगलोज आपण बघणार आहोत. त्या अगोदर इकडचा पूर्ण परिसर बघून घेऊया, जेणेकरून आहे ना इकडे ॲम्युनिटीज काय काय आहेत, गार्डन आहेत की नाही, हे सर्व आपण माहिती घेणार आहोत. पण एकदम मस्त आहे आणि झाडं पण लावली आहेत. झाडं असेल ना तर आपण निवांतपणे शांतपणे आपण संध्याकाळी आपल्या आवारामध्ये बसू शकतो. आणि एका साईडला काम पण चालू आहे, जे बंगलोज आहेत त्यांचं काम चालू आहे, जेणेकरून आहे ना भविष्यामध्ये दापोलीमध्ये ज्यांना घर घ्यायचं आहे आणि नक्कीच तुम्ही दापोलीमध्ये येऊ शकता. आणि तुम्हाला हे रो Row House दिसतात ना, हे साधारण दीड गुंठ्यामध्ये तेराशे दहा स्क्वेअर फूटचा बिल्डअप एरिया हा. तर तुम्हाला हा पूर्ण माहिती तुम्हाला भेटणारच आहे. आपण आहे ना बंगलो बघणार आहोत, पण यांचं काम चालू आहे तेही दाखवणं महत्त्वाचं आहे. ते एक मंदिर आहे, या इथे लॉन आहे, इथे पण एक रस्ता आहे. हे लॉन बघू शकता तुम्ही, एकदम प्रशस्त लॉन आहे. आणि हा एरिया तुम्ही बघाल ना तर नक्कीच तुम्हाला समजेल की हा जो पूर्ण एरिया आहे साधारण तरी साडेपाच एकरमध्ये आहे. जे व्यक्ती बंगलोज घेतील त्यांना बाहेर, कारण की घराच्या बाहेर अंगण असेल ना तर त्या अंगणामध्ये तुम्ही फिरू शकता, म्हणजे गार्डन असेल तर फिरू शकता. आणि जे रिटायर जे व्यक्ती आहेत, जे मंडळी आहेत, त्यांना दापोलीमध्ये येऊन राहायचं आहे आणि त्यांचं स्वतःचं हक्काचं घर आहे, तर नक्कीच त्यांना आहे ना सकाळी मॉर्निंग वॉक करू शकतात आणि मस्त की फिरू शकतात. इथे तुम्ही बघू शकता, बघा चिऱ्याचं आहे आणि एकदम मस्त वेल मेंटेन करून ठेवलेलं आहे. आणि पूर्ण राऊंडमध्ये पूर्ण राऊंडमध्ये हे बघा खूप सुंदर केलेलं आहे चालण्यासाठी. कारण की आज तुम्हाला माहिती आहे की आज नव्वद टक्के जे मंडळी आहेत त्यांना कुठे ना कुठे प्रॉब्लेम आहे शरीरामध्ये. मग त्यासाठी आपलं आपण जिथे राहतो तिथे असं गार्डन असणं महत्त्वाचं आहे, कारण की आपली शरीररचना चांगली असेल ना तर आपण सर्व गोष्टी करू शकतो. आणि इथे एक छोटंसं तलाव आहे, त्या तलावामध्ये कमळ आहेत, लोटस आहे बघा तुम्ही बघू शकता. आणि संध्याकाळच्या वेळी आहे ना एकदम मस्त एकदम निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपण असं राहू शकतो, आराम करू शकतो, निवांतपणे बसू शकतो. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण ही जागा आहे. ऊन असेल आणि उन्हाच्या टायमाला तुम्हाला गार्डनमध्ये येऊन बसायचं आहे तर इथे पण एक जागा आहे, तर ह्या जागेमध्ये पण तुम्ही येऊन मस्त की आराम करू शकता. आणि इथे समोर तुम्ही बंगलो बघतायत ना, हे आता तयार होत आहेत, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत, बघू शकता तुम्ही.
आणि एकदम वेल मेंटेन ठेवलेलं आहे, खूप मस्त मेंटेन ठेवलेलं आहे. ते मोठं लॉन आहे. लवकरच आहे ना हे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला घरं दिसत आहेत ना, ही पण लवकर आहे ना तयार होणार आहेत. आणि नक्कीच तुम्ही मंडळी दापोलीमध्ये या. वरतून जेव्हा एंटर करतो, मेन एंट्रन्स गेटपासून आतमध्ये येतो ना, हा जो रस्ता आहे त्या बाजूला पूर्ण हे स्ट्रीट लाईट्स आहेत, ते तिथपर्यंत आहे स्ट्रीट लाईट्स. इथे पण स्ट्रीट लाईट्स आहेत आणि त्यांचे बॉक्स पण म्हणजे युनिट आलेले आहेत इथे. ही मोठी टाउनशिप आहे. या टाउनशिपमध्ये हे मोठं स्विमिंग पूल आहे. इथे स्विमिंग पूल लवकर तयार होणार आहे. आणि इथे क्लब हाऊस आहे. क्लब हाऊसमध्ये इंडोर गेम्स आहेत, टेबल टेनिस आहे, पूल आहे, कॅरम आहे आणि या साईडला चेंजिंग रूम आहे त्या साईडला. आणि इकडचा जो परिसर तुम्हाला दिसतोय ना ओपनमध्ये, इथे लहान मुलांसाठी प्लेईंग ग्राउंड आहे हा. तर इथे सिसॉ येणार आहे, घसरगुंडी वगैरे इथे येणार आहे. तर हा परिसर बघा ना, लहान मुलांसाठी एकदम उपयुक्त आहे आणि याचा चांगला युटिलाइज होणार आहे. तर इथे तुम्हाला दाखवतो, इथे क्लब हाऊस असणार आहे, इथे चेंजिंग रूम आहे आणि पुढे मोठं आहे ना स्विमिंग पूल आहे. पुरेपूर जागेचा वापर केला आहे आणि जास्तीत जास्त या टाउनशिपमध्ये जे मंडळी येतील ना राहण्यासाठी त्यांना या सर्व सोयी आहे ना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ही सुरुवात आहे पंचेचाळीस लाखापासून सुरुवात आहे. तर एक तुम्हाला सांगतो की दापोली हे एकदम जवळ आहे, दापोली स्टँड खूप जवळ आहे आणि लाडघर बीच हे सात किलोमीटर अंतरावर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे व्यक्ती आहे ना त्यांना हॉस्पिटल पाहिजे असेल इमर्जन्सीसाठी तर दापोली स्टँड दोन किलोमीटर असल्यामुळे आहे ना, आणि तिकडे जास्तीत जास्त हॉस्पिटल पण आहे, तर तुम्हाला इमर्जन्सीसाठी तुम्हाला जवळ आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे.